ऐन सणासुदीमध्ये या मंगळवार पेठेमध्ये आणि मिरजकर तिकटी या चौकामध्ये गेल्या 4 दिवसापासून पाणी आलेलं नाही. बरं, पाणी नाही म्हणून पाण्याच्या टँकरची सोय देखील केली गेलेली नाही. अलीकडच्या काळात वारंवार या भागामध्ये पाणी येत नाही आणि आलं तरी अगदी बारीक स्वरूपाचं पाणी असतं आणि कमी वेळाचं पाणी असतंय. या लोकांनी या सणामध्ये पाणी नाही म्हणून घरातला उत्सव सण साजरा करायचा का हे आंदोलन करायचं, हे महापालिकेचं अपयश आहे. महापालिकेचे अधिकारी सगळी माजलेले अधिकारी आहेत. वारंवार तक्रार करून देखील या ठिकाणचा प्रश्न मार्गी लावायला ते अपयशी ठरलेले आहेत. आता गेले 1.5 तास झाला हा एवढा मोठा कोल्हापुरातला ऐतिहासिक असणारा मिरजकर तिकटी चौक हा रस्ता रोको या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी रश्मी साळुके असतील, विशाल शिराळकर असतील, अवधूत भाटे आहेत, सर्वच या ठिकाणचे कार्यकर्ते हे पाण्यासाठी आंदोलन करतात आणि महापालिकेचे माजलेले अधिकारी इकडे दुर्लक्ष करतात. हे खरोखरच दुर्दैवी आहे. या ठिकाणी थेट पाईपलाईनचं पाण्याचं काम सुरू आहे म्हणून सांगतात. गेले 5-6 वर्ष आम्ही तेच ऐकतोय. त्या ठिकाणी जो बालिंग्याचा पंप आहे तो पंप नादुरुस्त आहे म्हणून सांगतात. दरवर्षी तो पंप नादुरुस्त कसा होतो? दरवर्षी तो पाण्याखाली जातो, मग वर्षभर हे काय झोपा करतात का? या ठिकाणी ऐतिहासिक असणारा हौद देखील आहे, त्या हौदामध्ये सुद्धा एक थेंब पाणी नाही. हे काम महापालिकेचं आहे. सर्वसामान्य जनतेच्या करातून चालणारी महापालिका हे पगार लाख लाख 1.5-1.5 लाख घेतात आणि सर्वसामान्य जनतेला जे काही मूलभूत गरजा आहेत त्या भागवण्याचं, त्या सोडवण्याचं काम महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं आहे. हे महापालिकेचे अधिकारी कुणाला वागतात? जो दबंगिरी करणारा नगरसेवक आहे, जो काही मोठा नेता आहे, तो यांचं आईबन काढतो आणि त्यावेळेला त्यांच्या ठिकाणी पाणी जात नाही. त्यांच्या ठिकाणचे कचरे रस्ते स्वच्छ असतात. त्या ठिकाणी टँकर एक मागितला नाही, 4-4 टँकर त्यांच्या भागामध्ये कसे जातात आणि इथं कोण विचारता नाही म्हणून या भागामध्ये एकही पाण्याचा टँकर आलेला नाही. रात्री 12 वाजेपर्यंत या लोकांनी पाण्याच्या टँकरची वाट बघितली, पण या ठिकाणी पाण्याचा टँकर नाही, पाणी आलेलं नाही. आता या भागातली जनता गप बसणार नाही. आम्ही या महापालिकेमध्ये या अधिकारी आणि आयुक्तांचं सकट कुणाला काम करून देणार नाही. पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावला नाही तर या संदर्भातलं आंदोलन ना भूतो ना भविष्यतो अशा पद्धतीचं आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आमच्या माय भगिनी सगळ्या त्रासलेल्या आहेत, म्हणून सण असून देखील, घरातली कामं देखील असून देखील या ठिकाणी येऊन रस्ता रोको पाण्यासाठी करावा लागतो. याच्यासारखं दुर्दैव आणि काय असू शकतंय? हे माजलेले अधिकारी यांना कशाची काळजी नाही. गेंड्याच्या कातडीचे अधिकारी 1.5 तास होऊन गेला तरी अजून येतो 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 म्हणून 4-4 वेळा फोन आलेला आहे आणि अजून सक्षम अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. मी मगाशी म्हणले, आता फोन आलता त्यांचा, हर्षजित घाडगेंचा, जल अभियंत्याचा. आता मात्र फिजिकली काही गोष्टी घडल्या त्याला पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी कुणालाही आमच्या कार्यकर्त्यांच्या वरती दबाव आणता कामा नये.
गुन्हा दाखल करायचा आहे ना सर्वसामान्यांच्या जनतेची पिळवणूक करणाऱ्यांना, त्यांना त्रास देणाऱ्यांना आणि कामामध्ये कचुराई करणाऱ्यांच्यावर पहिले गुन्हे दाखल करा आणि यांना घरचा रस्ता दाखवा. जर काम करायला अक्षम असतील, कशाला पाहिजे ही महापालिका आम्हाला? आमचा कर घेता, आमचे पैसे घेता आणि आम्हाला सुविधा द्यायला तुम्ही कमी पडता, हे दुर्दैव आहे. त्यामुळे हा इशारा आहे, इथून पुढच्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. ताबडतोब प्रश्न मार्गी लावावा. इथं आता जल अभियंता आलेले आहेत, आता त्यांच्याशी आम्ही हितगुज करून हा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय हे आंदोलन मागं घेतलं जाणार नाही.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.